नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा भाग अजिबात चुकू नका, कारण ज्याची आता सगळ्यांना वाट होती तेच होणार आहे. म्हणजे आता या प्रियाचा खरा चेहरा रविराजसमोर आला आहे आणि रविराजला आता हे कळून चुकलं आहे की प्रियाने कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली होती. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, आपल्याला हे सुद्धा कळणार आहे की दामिनीने सांगून सुद्धा साक्षीने कोर्टामध्ये तिची साक्ष का बदलली आणि कबुली का नाही दिली ते. तर बघूया प्रेक्षकांनो कसं काय झालं ते. ठरलं तर मगचा आजचा भाग सुरू होतो. आता अर्जुनने त्याच्या फोनवरून या साक्षीला फोन केला असतो आणि तो फोन आता महिपतजवळ निघतो, कारण महिपतने साक्षीच्या पर्समध्ये काढून स्वतःजवळ ठेवला असतो. तर आता अर्जुन त्या महिपतजवळ जाऊन तो फोन हातात घेऊन घेतो आणि साक्षीजवळ जाऊन म्हणतो, साक्षी शिकरे, हा फोन तुमचा आहे ना? आता प्रेक्षकांनो, साक्षी खूप घाबरून गेली असते आणि आता ती अर्जुनकडे बघतच राहते. तर आता अर्जुन तिला पहिलेच वॉर्निंग देऊन देतो आणि म्हणतो, हां, खोटं बोलण्याआधी विचार करा, कारण या फोनचे सगळे डिटेल्स मी आधीच टेलिकॉम कंपनीकडून काढून घेतली आहे. आता हे ऐकून तर साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढे आता अर्जुन म्हणतो साक्षीला, सो मी तुम्हाला आता पुन्हा एकदा विचारतो. आणि अर्जुन परत परत आता तो फोन या साक्षीच्या तोंडासमोर नेत असतो आणि तिला विचारतो, हा फोन तुमचा आहे? आणि आता सायली आणि मधुभाऊ खूप कौतुकाने सगळं बघत असतात. तर आता साक्षी म्हणते अर्जुनला त्या फोनकडे बघत की हो. आणि आता प्रेक्षकांनो, साक्षीच्या डोळ्यात पाणी येतं. तर आता अर्जुन म्हणतो साक्षीला की छान आहे, म्हणजे तुमच्याकडे आता दोन दोन हँडसेट आहे. त्यावर आता साक्षी म्हणते अर्जुनला, आता माझ्याकडे दोन फोन असणं हा सुद्धा एक गुन्हा आहे का? उद्या तुम्ही म्हणाल की मी श्वास घेतेय, हा सुद्धा गुन्हाच आहे. त्यावर आता अर्जुन म्हणतो, नाही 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 नाही, अजिबात नाही. अहो मी तर म्हणेल की तुम्ही श्वास घ्या आत्ता, कारण यानंतर मी आता जे काही कोर्टात दाखवणार आहे ना त्याने तुमचा श्वास आहे ना तो नक्की अडकणार आहे. आता मधुभाऊ खूप कौतुकाने बघत असतात अर्जुनकडे. तर आता साक्षी आणखीच घाबरायला लागते आणि तिला आता खूप टेन्शन येत असतं काय होणार म्हणून. तितक्यात आता अर्जुन चैतन्याजवळून एक एनवेलप घेतो आणि म्हणतो, मिलॉर्ड, मी साक्षी शिकरे यांचं दुसऱ्या फोन नंबरवरचं लोकेशन रिपोर्ट्स, विलासचा खून झाला त्या दिवशी त्या जवळच्या टावर्सला कुठले कुठले फोन कनेक्ट होते याचे डिटेल्स मी मागितले होते आणि त्यात हा साक्षी शिकरेचा दुसरा नंबर तिथे ॲक्टिव्ह होता आणि त्याचं लोकेशन आहे वात्सल्य आश्रमाच्या आत. आता इकडे प्रेक्षकांनो, साक्षी डोळे मिटून घेते आणि आता प्रियाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आपल्या भाषेत म्हणायचं तर 440 वोल्टचा आता हिला झटका बसतो. आणि आता हे ऐकल्याबरोबर रविराज आता एकदम रागात या प्रियाकडे तिथेच कोर्टमध्येच बघतो आणि आता घरी जाऊन आता रविराज या प्रियाची आरतीसुद्धा करणार आहे, ते पुढे बघायला मिळेलच आपल्याला. तर आता काय होतं प्रेक्षकांनो, अर्जुन म्हणतो आता साक्षीकडे बघून की पण मी साक्षी शिकरे, तुम्ही तर आजही हेच म्हणालात की तुम्ही वात्सल्य आश्रमाच्या आत कधी गेल्याच नव्हत्या. आता जे जजसाहेब असतात ते सगळे डिटेल्स बघत असतात. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, मी साक्षी शिकरे नेहमी कोर्टात खोटं बोलत आले आहे मिलॉर्ड, आणि त्या असंच म्हणाल्या आहेत की त्या वात्सल्य आश्रमात कधीच गेल्या नव्हत्या.
पण त्यांनी स्वतः लपून ठेवलेल्या या दुसऱ्या फोनच्या लोकेशनमुळे हे सिद्ध झालंय की जेव्हा विलासचा खून झालाय तेव्हा मी साक्षी शिखरे वात्सल्य आश्रमाच्या आत होत्यात. तितक्यात आता ही दामिनी उठून उभी होते आणि म्हणते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे ॲडव्होकेट सुभेदार गेल्या इतक्या वेळपासून काय करते ना हे मला कळतच नाही आहे. म्हणजे ते इतकंच प्रूव्ह करायच्या मागे लागले आहेत की साक्षी आश्रमाच्या आत गेली होती. मग काय झालं गेली होती तर त्यांनी काय फरक पडतो? आणि आता विलासचा खून केला नव्हता याबद्दलचा ते एकही पुरावा नाही देत आहे. आता हे ऐकून अर्जुन आता दामिनीकडे रागात बघत असतो. तर साक्षीला आता वाटतं की काहीतरी पॉझिटिव्ह घडणार आणि साक्षी पटकन आपल्या डोळ्यातले जे अश्रू असतात ते पुसू लागते आणि बघू लागते. तर बघा आता प्रेक्षकांनो, दामिनी म्हणते जज साहेबांना की मी तर हे सुद्धा म्हणते की चला आपण मान्य करू की हायपोथेटिकली साक्षी तिथे गेली होती आश्रमाच्या आत, पण याचा अर्थ हा तर होत नाही ना की विलासचा खून तिने केलाय म्हणून. तर आता अर्जुन म्हणतो, पण विलासचा खून साक्षीने केला नाही याचा अर्थ असा पण होतो ना दामिनी देशमुख. आणि अर्जुन आता जज साहेबांना म्हणतो, आणि मी साक्षी शिखरे त्यांनी त्यांचा दुसरा फोन लपवल्यामुळे त्यांच्यावरचा संशय अजून वाढलाय मिलॉर्ड. मी कोर्टाला विनंती करेल की या सगळ्या पुराव्यांची कसून चौकशी व्हावी आणि मी साक्षी शिखरे यांचं विलास मर्डर केसशी जे कनेक्शन आहे ना त्याचाही विचार करावा मिलॉर्ड. आणि आपलं हे स्टेटमेंट देत अर्जुन आणि दामिनी आता आपापल्या जागेवर जातात. आणि आता मधुभाऊंना खूप कॉन्फिडंट वाटत असतं प्रेक्षकांनो. आणि आता सगळेच जज साहेबांच्या निकालाची वाट बघत असतात. तर आता ही प्रिया रविराजला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते, तर रविराज तिचं काहीच ऐकत नाही. ते सध्या आपल्याला नाही दाखवलं, पुढे आपल्याला ते बघायला मिळणारच आहे. तर इकडे आता जजसाहेब म्हणतात, आज सादर झालेल्या नवीन पुराव्यांमुळे या केसची दिशा बदलताना दिसते. यामुळे मी साक्षी शिखरे यांची कसून चौकशी करण्यात यावी असा हा आदेश पोलिसांना देण्यात येत आहे. आणि आता दामिनीच्या खूप जिवार आली असते प्रेक्षकांनो, आणि आता रविराजला सुद्धा निराशा लागली असते हाती, कारण रविराजला हेच वाटत असतं की प्रियाने खोटी साक्ष दिलीच नाही आहे म्हणून साक्षीने खून केलाच नाही. पण आता त्याला हे कळून चुकलं आहे की साक्षी खोटारडी आहे आणि प्रियाने आता तिची साथ दिली आहे. तर बघा आता काय होतं प्रेक्षकांनो, जजसाहेब तिथून आता निघून जातात आणि साक्षी आपल्या जागेवर जाणार. तितक्यात आता अर्जुन तिला थांबवतो आणि म्हणतो, मी साक्षी शिखरे, हां हे काय तुमचे दोन फोन. आणि तिच्या हाती आता दोन फोन अर्जुन देऊन देतो. त्यानंतर आता साक्षी थोडी समोर जाते तर तिला दामिनीचा सामना होतो तिचा. आणि आता दामिनीसुद्धा रागातच साक्षीकडे बघते आणि तिथून तिच्या समोरूनच निघून जाते, कारण आता साक्षीने दामिनीचं काहीही ऐकलेलं नसतं. आणि इकडे मधुभाऊ आता खूप खुश असतात. आता प्रेक्षकांना येणार आहे आजच्या एपिसोडचा सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट. आता रविराज या प्रियाला घरी घेऊन जातो आणि तिच्यावर आता प्रश्नांचा वर्षावच करतो. तर आता बघा काय होतं. प्रिया आता मान खाली घालून उभी असते आणि तिथे आता प्रतिमा, सुमन आणि नागराज असतो. तर आता रविराज म्हणतो या प्रियाला, केसच्या पहिल्या दिवसापासून तू सांगत आली आहेस की साक्षी खुनाच्या रात्री तिथे नव्हती म्हणून, आणखी किती खोटं बोलणार आहेस तू? तर ही प्रिया आधीच आपल्या त्या अवतारात येऊन जाते ना, आधीच ती नाटकं करत रडत असते. तर आता प्रिया लगेच म्हणते, बाबा मी खोटं बोलत नाही आहे बाबा, आईची शपथ. तितक्यात रविराज तिला आता बोट दाखवत थांबवतो आणि म्हणतो, आईची शपथ घेऊ नकोस.
तर आता ही प्रिया रडत रडत म्हणते की बाबा मी खरंच तिथे साक्षीला नाही बघितलं, मी खरं सांगते बाबा. तर आता रविराज एकदम रागात असतो आणि म्हणतो अर्जुनने तिथे पुराव्यासकट हे कोर्टात सिद्ध केलंय की साक्षी त्या रात्री तिथेच होती म्हणून, आणि अर्जुन खोटे पुरावे कधीच देणार नाही. तर आता बघा प्रिया म्हणते पण बाबा असं असू शकतं ना की साक्षी तिथेच कुठेतरी होती पण मी तिला नाही बघितलं, मी लपले होते ना तिथून मला फक्त मधुभाऊ आणि विलास काका दिसत होते आणि आता ते साक्षीला मी पाहिलं नाही असं पण होऊ शकतं ना. त्यावर आता नागराज तोंड फिरवतो हिने माती खाल्ली आहे म्हणून. आणि त्यावर आता रविराज म्हणतो हो का, म्हणजे त्या रात्री तुला फक्त मधुभाऊ आणि विलासच दिसले तिथून. तर त्यावर आता ही मान डोलावते प्रिया. तर आता रविराज म्हणतो मग तू कुठल्या कॉन्फिडन्सने हे सांगत होती की साक्षी तिथे नव्हतीस म्हणून, अगं आता तरी कबूल कर की तू खोटं बोलत होतीस म्हणून. तर आता प्रतिमासुद्धा म्हणते या प्रियाला की तन्वी तू किती खोटं बोलू शकतेस ना हे आम्हाला माहिती आहे, अगं तुझ्या लग्नाच्या वेळेस तर तू सुमनशी पण खोटं बोलली होतीस. तितक्यात आता इकडे सीन शिफ्ट होतो आणि अर्जुन आणि सायली आता घरी आले असतात आणि दोघी आता हात पकडून असतात. आता सायली म्हणते अर्जुनला मला किती छान वाटतंय सांगू, मला तर आज असं गाणं म्हणावंसं वाटतंय, नाचावंसं वाटतंय. त्यावर आता अर्जुन म्हणतो की हो ते दिसतंय ग तुझ्या चेहऱ्यावर. तर आता सायली म्हणते अर्जुनला की मधुभाऊ गेले 2 वर्ष त्यांच्या जीवाच्या आकंताने सांगत होते की साक्षी आत आश्रमात आली होती, पण त्या प्रियाच्या खोट्या साक्षीमुळे हे सिद्धच नव्हतं होत, पण अहो शेवटी तुम्ही सिद्ध करूनच दाखवलं. आता मधुभाऊ यांच्या खोलीत आले असतात आणि ते पण हे सगळं बघत असतात. त्यानंतर आता मधुभाऊ पहिले तर दार ठोकतात आणि म्हणतात आत येऊ का? तर आता अर्जुन म्हणतो अहो मधुभाऊ या ना, विचारतायत काय तुम्ही? आता मधुभाऊ आत येतात आणि आता ते अर्जुनला म्हणतात अहो जावई बापू, मी तर खरंच समोर येण्याची आशाच सोडून दिली होती आणि मधल्या काळात तर मी थोडा बिथरलेला सुद्धा होतो, पण तुम्ही मात्र माझ्या विरोधात कोणत्याही पद्धतीचा राग मनात न ठेवता माझ्यासाठी लढत राहिलात आणि मला सोडण्यासाठी कायम प्रयत्न करत राहिलात. तर आता अर्जुन म्हणतो मधुभाऊ ते तर माझं कर्तव्य आहे, एक पती म्हणून सुद्धा आणि तुमचा मुलगा म्हणून सुद्धा. आणि आता हे सगळेजण खुश असतात. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि आता ही प्रिया पूर्ण कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते रविराजला. प्रिया म्हणते अगं आई तेव्हा परिस्थिती वेगळी होती, पण आता मी कोर्टात कशी खोटं बोलेल? त्यावर आता रविराज म्हणतो या प्रियाला मला काडी इतकाही विश्वास राहिलेला नाही आहे तुझ्यावर. आता नागराज बोलायला लागतो आणि म्हणतो अरे दादा ती तेव्हा घाबरली असेल, आपण याचाही विचार करायला हवा ना. त्यावर आता सुमनसुद्धा म्हणतो की हो ना भाऊजी, तिने तिच्या डोळ्याने खून होताना बघितलंय आणि अशा वेळी तिचं आजूबाजूला लक्ष नसेल गेलं. त्यावर आता रविराज म्हणतो मग आता तशीच साक्ष द्यायला हवी होती ना हिने की हिचं लक्ष नव्हतं म्हणून, आजूबाजूला कोणी होतं की नव्हतं हे मला माहिती नाहीये असं सांगायला हवं होतं हिने कोर्टात, पण हिने केलं काय, त्या साक्षीची बाजू घेतली. तर आता प्रिया एकदम रविराजजवळ जाते आणि त्याचा हात पकडत म्हणते बाबा मी साक्षीची बाजू का घेईल? तितक्यात रविराज हिला धक्का देतो आणि या प्रियाला म्हणतो की तू मग कोर्टात जे स्टेटमेंट दिलं त्याचा अर्थ काय होतो? तेव्हा तू असं म्हणालीस की तुला माहिती होतं, हे नक्की माहिती होतं, की ते साक्षी तिथे नव्हती म्हणून. अगं असं का बोललीस तू, उत्तर दे तन्वी. आता रविराज खूप रागात असतो प्रेक्षकांनो आणि आता प्रिया काहीतरी बोलणार तितक्या तिचं लक्ष आता नागराजकडे जाते आणि आता नागराज तिला खुणावतो की तू नाटक कर चक्कर येण्याचं म्हणून. तर आता ही लगेच आता चक्कर येण्याचे नाटक करू लागते आणि नागराज एकदम धावत जातो हिला पकडायला आणि सगळेजण आता म्हणतात तन्वी तन्वी आणि आता रविराज तिच्याकडे बघत सुद्धा नाही प्रेक्षकांनो आणि तिथून तिच्या समोरूनच बाजूला होऊन जातो. तर बाकीचे सगळे आता हिला शांत करण्यात आता गुंतलेले असतात. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो. आता मधुभाऊ म्हणत असतात अर्जुनला की मी तुमच्यावर अविश्वास दाखवला तर तुम्ही माझ्यावर रागवलात तर नाही आता? तर आता सायली म्हणते अहो मधुभाऊ तुम्ही असं काय करताय, अहो यांनी तर तुमच्या वागण्याचा साधा उल्लेखसुद्धा केला नाही. तर आता मधुभाऊ म्हणतात सायलीला की अगं साऊ मला सतत भीती वाटत राहायची की मला जर जन्मठेप झाली तर काय, माझ्या सगळ्या आश्रमातल्या मुलाबाळांचं काय होईल. सायलीची मला काळजी वाटत नव्हती पण माझं इतर मुलाबाळांचं काय. त्यावर आता अर्जुन म्हणतो की मधुभाऊ तुम्ही त्यांनासुद्धा मोठं होताना बघणारच आहात, श्रेयस मानसी यांचं तुम्ही लग्नसुद्धा बघणार आहात आणि हे केस 2 वर्ष तुमच्या आयुष्यात आली होती, तुम्ही हे सुद्धा सगळं विसरून जाल. तर आता मधुभाऊ म्हणतात अर्जुनला की तुमच्या तोंडात साखर पडो आणि आता अर्जुन हसू लागतो. तर आता पुढे मधुभाऊ म्हणतात तो महिपत स्वतःच्या मुलीला वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो, पण आता मात्र मला पूर्ण खात्री वाटायला लागली आहे की तुम्ही मला आणि माझ्या मुलांना नक्की न्याय मिळवून द्याल. तितक्यात आता प्रेक्षकांनो अर्जुनला चैतन्याचा फोन येतो आणि आता अर्जुन म्हणतो चैतन्याला फोनवर की काय झालं, हां मी लगेच निघतो. तर आता फोन ठेवल्यावर सायली म्हणते काय हो काय झालं. तर आता अर्जुन म्हणतो लगेच निघावं लागेल, एक अर्जंट काम आहे, तू पण चल माझ्याबरोबर. त्यावर आता मधुभाऊ थोडे घाबरतात आणि म्हणतात जावई बापू सगळं ठीक आहे ना. त्यावर आता अर्जुन म्हणतो की सगळं ठीक होणार आहे आता मधुभाऊ, येतोच आम्ही. तर त्यानंतर आता प्रेक्षकांनो अर्जुन म्हणतो सायलीला की तू थांब मी चेंज करून येतोच आणि आता हे जाणार आहे सरंजामेच्या घरी. काय वाटतं प्रेक्षकांना तुम्हाला, सरंजामे आता अर्जुनच्या बाजूने साक्ष देईल का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो, सुमन लगेच आता पाणी घेऊन येते प्रियासाठी आणि आता नागराज म्हणतो या रविराजला की दादा आता प्लीज हिला काही बोलू नकोस रे, तिला नाही टेन्शन सहन होत आहे. तर आता ही प्रिया खूप नाटकं करत असते, डोक्यावर हात काय ठेवते. तर आता सुमन म्हणते रविराजला की भाऊजी मला कायदा वगैरे तो काही कळत नाही, पण आपणच आता आपल्या मुलीवर विश्वास ठेवायला हवा ना. त्यावर आता रविराज म्हणतो हो मग त्यासाठी हिने हिचं वागणं सुधारायला हवं. आता प्रतिमाला सुद्धा हिची थोडी काळजी वाटते प्रियाची आणि आता प्रतिमा म्हणते रविराजला अहो तुम्ही बोलताय ते सगळं बरोबर आहे, पण आता राहू द्या, तिची तब्येत बिघडायला नको. त्यावर आता रविराज प्रतिमाचं ऐकून घेतो. आता सुमन म्हणते पुढे की मला काय वाटतं तन्वीने आज इथेच राहिलेलं बरं, मी कल्पना वहिनीला लगेच फोन करून कळवते. तर आता हा नागराज म्हणतो हा हा कर तसं. आणि त्यानंतर आता प्रतिमा जाते प्रियाजवळ आणि तिला उचलते आणि म्हणते चल तुझ्या खोलीत जाऊन तू थोडा आराम कर. आणि आता प्रियाचा हात धरून प्रतिमा आता तिच्या खोलीत घेऊन जाते. तर इकडे आता सुमन फोन करून सांगते कल्पनाला की प्रियाला थोडा विकनेस आल्यासारखा झाला तर ती आज इथेच राहिली तर चालेल का? आणि पुढे आता सुमन म्हणते की हो हो उद्या ती कोर्टात इथूनच जाणार.
त्यावर आता कल्पना हो वगैरे म्हणते आणि इकडे आता सीन शिफ्ट होतो. आता बारी साक्षीची आणि आता आपल्याला कळणार आहे की साक्षीने वेळेवर असं का केलं ते. तर आता दामिनी खूप वैतागली असते आणि महिपत आणि साक्षी आता दामिनीच्या ऑफिसमध्ये असतात. तर आता दामिनी म्हणते, अनबिलिव्हेबल, कुठल्या ग्रहावरची माणसं आहेत तुम्ही दोघं? काय गं ए साक्षी, मला तर वाटलं होतं की तुला थोडी तरी अक्कल असणार, पण नाही, तू सुद्धा निर्बुद्धच आहेस. तर आता महिपत म्हणतो, तू सुद्धा निर्बुद्ध म्हणजे? त्यावर आता दामिनी म्हणते, तुम्ही मध्ये बोलू नका हा. आणि आता दामिनी म्हणते साक्षीला, मी तुझ्याशी बोलते साक्षी. काय साक्षी, मी तुला काय सांगितलं होतं की तू आश्रमात गेली नव्हतीस हे कबूल कर. तर आता साक्षी घाबरत म्हणते, मॅम मला त्या क्षणाला जे योग्य वाटलं ना मी तेच केलं. तर त्यावर आता दामिनी म्हणते, योग्य? तुला योग्य वाटलं ते? अगं तो अर्जुन जिथे पुराव्या निशीने हे सिद्ध करतोय की विलासचा मर्डर झाला त्या रात्री तू आश्रमात होतीस, तरी तू तिथे कोर्टात अशी म्हणतेस की नाही मी नव्हते. कोणी सांगितलं ग तुला असं वागायला? अशी विहीर दिसली की पटकन जाऊन त्यात उडी मारायची, कोण सांगतं तुला? आणि आता महिपतकडे बोट दाखवून आता दामिनी म्हणते, हे तुझे हुशार वडील. आणि त्यानंतर आता दामिनी म्हणते महिपतला, काय हो शिकरे, तुम्ही सांगितलं का? त्यावर आता महिपत म्हणतो, नाही, मला का वेळ लागला काय, मी नाही सांगितलं बाबा हिला काही. तर आता दामिनी विचारते परत आणि म्हणते, साक्षी कोणी सांगितलं ग तुला? तर आता साक्षी सांगते की तिला प्रियाने सांगितलंय म्हणून. त्यावर आता दामिनीला आश्चर्यच वाटतं आणि दामिनी म्हणते काय? त्यावर आता साक्षी सांगू लागते, मॅम मी प्रियाला भेटले होते आणि त्यावेळेस प्रिया मला असं म्हणाली की, आणि आपल्याला आता फ्लॅशबॅक दाखवलं जातं प्रेक्षकांनो, जे कोर्टाची कारवाई असते त्याच्या आधी प्रिया कोर्टाच्या बाहेर साक्षीला भेटली असते आणि प्रिया म्हणते साक्षीला, काय तू कोर्टात हे कबूल करणार आहेस का की खुनाच्या रात्री तू आश्रमात होतीस म्हणून? त्यावर आता साक्षी प्रियाला आधी म्हणते की हो. तर आता प्रिया म्हणते, अगं मूर्ख आहेस का तू, आणि ती दामिनी काय वेडीबिडी झाली आहे का, तुला फासावर चढवायला निघाली आहे? त्यावर आता साक्षी म्हणते, अगं नीट जरा शांत हो. त्या दामिनीचं इतकंच म्हणणं आहे की मी ऑलरेडी इतक्या वेळा खोटं बोलली आहे आणि जर का अजून एकदा खोटी बोलली ना तर मी यात अडकत जाईन प्रिया, त्यापेक्षा मी मान्य करून मोकळी होणार. पुढे आता ही वाकडं तिकडं तोंड करत असते प्रिया, तर साक्षी म्हणत असते, अगं मी आश्रमात होते याचा अर्थ हा तर नाही होत ना की खून मी केलाय म्हणून. पुढे आता साक्षी म्हणते, हे बघ प्रिया, मी याआधी सुद्धा खोटं बोलण्यासाठी खूप फाईन भरलाय आणि आता सुद्धा भरेल, नो प्रॉब्लेम. तर आता प्रिया म्हणते साक्षीला की अगं साक्षी, माझा विश्वास बसत नाही आहे की तुझ्यासारख्या हुशार मुलीला त्या दामिनीने ब्रेनवॉश केलंय. आणि तू सांग ना मला, जर तू कबूल केलं की ते खुनाच्या रात्री तू कोर्टात, सॉरी तू आश्रमात होती, तर तुला काय वाटतं? तर अर्जुन काय गप्प बसणार आहे का? अगं तो एका मिनिटात सिद्ध करेल की खून तूच केला म्हणून. आणि पुढे आता प्रिया म्हणते, आणि सगळं सोड, मी 2 वर्षापासून ओरडून ओरडून सांगतेय की तू खुनाच्या रात्री आश्रमात नव्हतीच, मग आता माझी साक्ष खोटी नाही का ठरणार? तर आता प्रिया रागातच बघत असते साक्षीकडे. तर साक्षी म्हणते, अगं प्रिया असं होऊन नाही चालणार, तुझी साक्ष खूप महत्त्वाची आहे, अगं हाच तर आपला केसचा पाया आहे ना. आणि आता प्रिया म्हणते, आणि तोच पाया आता ती दामिनी हलवायला निघाली आहे. पुढे प्रिया म्हणते, काय गं साक्षी, मी तुला म्हणाले होते ना की दामिनी त्या माकडासारखी आहे, ती स्वतःच्या पिल्लाला बुडवून स्वतःला सेव्ह करेन आणि ती आता तुला बुडवायला निघाली आहे. पुढे आता प्रिया म्हणते साक्षीला, अगं तुला काय गं, तू खुनासाठी जाशील फासावर आणि ती दामिनी ती सगळ्यांना सांगेल की माझी क्लायंट माझ्याशी खोटं बोलली, त्यात मी तरी काय करू? अगं साक्षी, स्वतःची बुद्धी वापरण्याची हीच करेक्ट वेळ आहे. एकतर तू त्या दामिनीचं ऐकून कबूल करून त्या फासावर लटक, नाही तर मग आपण 2 वर्ष जे ठामपणे कोर्टात बोलत राहिलो ना त्यावर अडून राहायचं. आता साक्षी दामिनीला हे सगळं सांगून टाकते. त्यावर आता दामिनी म्हणते, वाह, तुझा त्या प्रियावर विश्वास बसला माझ्यापेक्षा. त्यावर आता साक्षी म्हणते दामिनीला की मॅम, एकदा माझ्या जागेवर राहून तुम्ही विचार करा. अहो त्या अर्जुनने ऑलरेडी मला एकदा जेलमध्ये पाठवलं आहे. अरे मॅम, तो भयंकर एक्सपिरियन्स होता. मला काही महिने तर डिप्रेशन आलं होतं. आणि जर मी हे सांगितलं की मी त्या रात्री आश्रमात होते आणि अर्जुन सुभेदारने हे प्रूव्ह केलं असतं मग काय? तर दामिनी म्हणते, अगं मी बघून घेतलं असतं ना, माझं काम आहे ते, मी गेली 20 वर्ष हेच करतेय. अर्जुनने काय प्रूव्ह केलं असतं, त्याची पुढची खेळी काय होती हे सगळं मला माहिती होतं, म्हणून तर म्हणत होते ना मी तुला. पण नाही, तरीही तू कोर्टात खोटंच बोलतेस. तू आता आश्रमात गेली होती याचा अर्थ हा होत नाही की खून तूच केलाय. हे आर्ग्युमेंट मी तसंही दिलं की नाही? आणि मग तू स्वतःहून ते कबूल केलं असतं तर आपण सेफ झालो असतो. पण तू मग बाप लेकांना स्वतःची अक्कल चालवायची आहे ना. आणि तर रागातच दामिनी महिपतकडे बघते आणि म्हणते, काय काय निस्तारायचं मी? आणि महिपत आता गपचूप बसला असतो. आणि आजचा भाग इथेच संपतो. आता तुम्हाला आजचा भाग आवडला असेल प्रेक्षकांनो तर आजच्या भागाला लाईक करायला विसरू नका. आणि आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आणि सायली आता सरंजामेकडे जातात त्याच्या सगळ्या इलिगल डिटेल्स घेऊन. आता सरंजामे अर्जुनची साथ देईल का हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.